रविवारचा दिवस आरामात गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी सोमवारी भाजी काय करायची हा मोठाच प्रश्न पडला. सकाळ सकाळ मग काय केलं, बटाटे कापून घेतले छानपैकी आणि कांदाही कापून घेतला. बघू शकता बटाटे किती छान पातळ कापून घेतलेत. नमस्कार, मी Antara, Antara home vlog मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मी ते बघू शकता बटाटे एकदम छान बारीक पातळ कापून घेतले. त्यानंतर कांदा कापून घेतला. आता भाजी काय करायची हा मोठाच प्रश्न पडला होता मला सकाळ सकाळ. तुमच्या बाबतीत पण असं होतं का की सकाळीच उठलं आहे आणि आता भाजी काय बनवायची हा मोठाच प्रश्न पडला आहे. काय होतं, संडेच्या दिवशी सुट्टीचा दिवस असतो, आपण त्याच्यामध्ये भरपूर कामं काढतो आणि त्या कामांमध्ये आपलं जे मेन काम असतं, दुसऱ्या दिवसाची तयारी असते, ती राहून जाते. माझंही तसंच झालं. संडेला मी थोडीफार कामं काढली घरातली साफसफाईची आणि मग भाजी वगैरे आणायचं विसरून गेले. आता सकाळ सकाळ मग आठवलं, अरे आपण फ्रीजमध्ये भाजीच आणून ठेवलेली नाही आहे. मग आता म्हणलं चला पटकन असं काय डब्याला होईल, कारण मुलांचा डब्बा असतो, एक सात वाजता जातो आणि एक नऊ वाजता जाते, तर पटकन अशी काहीतरी भाजी झाली पाहिजे. अशा वेळेला बटाट्याची भाजी ही पटकन होते. पातळ बटाटे कापून घ्यायचे छानपैकी सोलून आणि मग कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर वगैरे जे असेल ते कापून घ्यायचं. मस्तपैकी कढईमध्ये तेल टाकायचं, कांदा, कढीपत्ता, मोहरी टाकून छान परतून घ्यायचं, टॅमॅटो टाकायचं, तेही छान परतून घ्यायचं, वरून मीठ टाकायचं, तेही छान परतून घेतल्यानंतर टॅमॅटो आपले सॉफ्ट झाले की मग हळद, लाल तिखट, गरम मसाला टाकून आपल्याला जेवढे मसाले काय टाकायचे असेल ते टाकायचे आणि छान परतून घ्यायचं. मग वरून हे बटाटे जे पातळ कापलेले आहेत ना ते टाकायचे. एकदम पातळ कापायचे म्हणजे पटकन भाजी शिजते बटाट्याचीही. आणि मग थोडंसं पाणी शिंपडून छानपैकी झाकण लावून ठेवलं की आपली भाजी छान शिजते. आता ही ह्या भाजीला काचऱ्याची भाजी बोलतात, बटाट्याची काचऱ्याची भाजी. आणि वरून मग मी आता मी काय केलं, भाजी बटाटे छान शिजल्यानंतर वरून कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट होतं माझ्याकडे ते टाकलं. तुमच्याकडे खोबरं ओलं असेल ना तेही टाकू शकता. मस्तपैकी बटाट्याची भाजी आपली तयार झाली. डाळ, भात, चपाती तयारच होती माझी, कारण मी सकाळीच कुकर लावते लवकर. आणि त्याच्याचबरोबर मग आपली बटाट्याची भाजी जेवण रेडी झालं. तुम्हाला ही बटाट्याची काचऱ्याची भाजी पटकन होणारी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.